नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, जानेवारीच्या टप्प्यामध्ये आपण कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर आपल्याला भाव मिळू शकतो का, किंवा जानेवारीच्या महिन्यामध्ये आपल्याला एकरी बियाणे किती वापर करावा लागेल, येणाऱ्या अडचणी असतील, या सर्व गोष्टीवरती बारीक सारीक गोष्टीवरती मी व्हिडिओमधून कव्हर करणार आहे. लास्टसाठी मी व्हिडिओमध्ये नंबर पण देणार आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून पण घेऊ शकताय. शेतकरी बांधवांनो, जानेवारीच्या महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केल्यानंतर चाळीस दिवसामध्ये कोथिंबीर काढायला येते, म्हणजे फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये किंवा थर्ड वीकमध्ये जसं आपण तारीख निवडणार आहे तसं चाळीस दिवस पुढे असं धरून धरून चला की गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी पण जानेवारीच्या महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड केली होती. फेब्रुवारीच्या एंडिंग एंडिंगमध्ये जवळपास एकरी चाळीस हजार, पंचेचाळीस हजार रुपये, पंचावन्न हजार रुपये असे पैसे झालेले आहेत. काही शेतकऱ्याचे तर अर्धा एकरमध्ये पण साठ हजार, पासष्ट हजार रुपये झालेले आहेत. पण तिथं दोनशे कॅरेट, अडीचशे कॅरेट जर आपण उत्पन्न जर जास्त काढलं तर आपल्याला पैसे पण जास्त होतात. प्रति कॅरेट शंभर रुपयांना जर विक्री झाली, तीनशे कॅरेट जर आपण काढले तरी पण त्याचे तीस हजार रुपये होतात. खर्च आपण किती करणार आहे शेतकरी बांधवांनो, वीस हजार रुपये बियाण्यापासून, पेरणीपासून तर प्लॉट निघेपर्यंत वीस हजार रुपये आपला एकरी खर्च जातोच. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सगळ्यात अतिशय महत्त्वाचं आहे की जर तुम्ही कोथिंबीर पिकाची जर निवड करणार असेल, बऱ्यापैकी आता हरभरा असेल, तूर असेल, बरेच शेतकऱ्यांचे आता प्लॉट निघत आहेत, तर तिथं आपल्याला बऱ्यापैकी चांगली माती भुसभुशीत बनवणे, पाणी वगैरे चांगलं देऊन त्याला चांगल्या रीतीनं तापू देणे, त्याच्यानंतरच तुम्ही कोथिंबीर पिकाची लागवड करण्यात यावी. राहिला विषय शेतकरी बांधवांनो की आंब्याला मोहर लागल्यानंतर कोथिंबीर पीक पिवळे पडत असतात. हो शेतकरी बांधवांनो, मान्य आहे, पण बियाण्याची क्वालिटी, तुम्ही केलेली असलेली फवारणी किंवा पाणी हे योग्यशीर योग्य पद्धतीने जर असेल तर बऱ्याच ठिकाणचे प्लॉट कव्हर झालेले आहेत. तिथं पण रिस्क आहे, पण रिस्क घेतल्याशिवाय पण पैसा पण मिळणार नाही, आपल्याला माहिती आहे. पण शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट टिकलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये पण पैसे झालेले आहेत. मी तुम्हाला पैसे दाखवत नाही शेतकरी बांधवांनो. ज्या शेतकऱ्यांना पिकाची निवड योग्य मशागत, योग्य मेहनत जर माहिती असेल तर ते शेतकरी शंभर टक्के कोथिंबीर सारख्या पिकामध्ये उतरू शकतायत. एक एकर करण्याऐवजी अर्धा एकर तू पिकाची तुम्ही लागवड करू शकतायत. मी काय तुम्हाला भावचं सांगू शकणार नाही, पण शेतकरी बांधवांनो, कोथिंबीर पिकामध्ये पैसे झालेले आहेत, होत आहेत, पण पेशन्स पण टिकवणं खूप खूप महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो. राहिला विषय, आज आपण बरेच शेतकऱ्यांना सजेस्ट केलेले आहेत. गेल्या दोन तीन वर्षापासून आपण शेतकऱ्यांना प्लॉट चालू होईपासून प्लॉट निघेपर्यंत सजेशन केलेलं आहे, इथून पण कड करत राहूयात. शेतकरी बांधवांनो, आमचे सर्व डिटेल्स जर माहिती तुमच्याशी पाहिजे असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर येत आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधून सविस्तर माहिती विचारून घेऊ शकताय. गावरान कास्ती कोथिंबीर बियाणं जर पाहिजे असेल तर येत असलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क साधून डिटेल्स आणि डिटेल्स माहिती घेऊ शकताय. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.